काय मामा आज खर तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची आहे लागलेली अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले तर मी स्वतः आणि उपमुख्यमंत्री तुम्हाला सर्वांना माहिती आहे की खरं तर परवा दिवशी काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः आत्ताचे आज अजून अंदाज पूर्वीचा सव्वीसचा होता तो अंदाज अजून कदाचित वाढेल जे जखमी त्यामध्ये आणि सव्वीस लोकांना तर निरप्र लोकांना त्यांना प्राण गमावा लागला मुंबईतले चार जण होते पुण्यामधले एक जगदाळे कुटुंब आणि दुसरं मूळचे इंदापूरचे पण सध्या पुण्यामध्ये स्थायिक असलेले जे आपण जो म्हणतो गणबोटे परिवार त्यांच्यातल्या ते दोन व्यक्तीला खरं तर त्या ह्याच्यामध्ये प्राण गमावा लागला खरं तर या घटनेचा जेवढा निषेध किंवा एक मनामध्ये एक ची छीड येते की निश्चित प्रकारे असे जे काय या देशामध्ये दहशतवादी असतील या दहशतवाद्यांचा कुठंतरी त्यांचा शोध घेऊन त्यांचा त्यांना त्यांचा कायमचा बिमोड करावा कारण तर काल आपण सगळ्यांना पाहिलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः या बाबतीमध्ये बैठक घेऊन त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत येणाऱ्या दिवसामध्ये भारत सरकार निश्चित प्रकारे अतिरेक्याच्या बाबतीमध्ये कारवाईच्या बाबतीमध्ये निश्चित त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यासाठी निश्चित प्रकारे केली जाईल आणि खरं तर राज्यामध्ये जे आपले जे लोक गेले त्यांच्या कुटुंबाच्या प्रत्येक नक्की आपल्या सगळ्यांना दुःख आहे आपण सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होत करत अशा घटना परत कुठं परत होऊ नयेत याची काळजी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये केंद्र सरकार राज्य सरकार घेईल परिसरातील काही पर्यटक त्यांच्यासाठी व्यवस्था स्वतः दादा त्या बाबतीमध्ये आहेत उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब तिकडे आहेत गिरीशजी महाजन साहेब आहेत आपले जे विमानाचे आपण ज्या विभागाचे राज्यमंत्री मुरलीधर मोळ साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट चालू आहे त्यामुळे त्यांना ताबडतोब विमानानं रेल्वेनं महाराष्ट्रामध्ये आणण्याची व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून चाललेले राज्य सरकार, सरकार -पुर काजी ते पुरेपूर काळजी घेऊन तिथं जे अडकलेले जे पर्यटक आहेत त्यांना राज्यामध्ये लवकरच आणलं जाईल राज्यातले साधारणतः किती लोक त्या ठिकाणी असतील असा अंदाज शासनाचा शासनाचा अंदाज म्हणण्यापेक्षा आता सध्या अजून आकडा आलेला नाही तर आपण आता जिथं आता बारामतीमध्ये आहे बारामती सुद्धा दूध संघाचे काही संचालक तिथं अडकलेले आहेत त्यांनाही स्वतः दादांनी आता फोन लावलेला आहे बोललेले आहेत सगळ्यांशी दादा बोललेले आहेत त्यामुळे निश्चित प्रकारे जे कोण अडकलेले पर्यटक एक दोन दिवसामध्ये सगळे महाराष्ट्रामध्ये परत आणले जातील आणि त्यांची सगळी सुई आज इथं केलेली आहे दादा स्वतः मुख्य एकनाथजी शिंदे साहेब आणि गिरीशजी महाजन साहेब ते स्वतः या परिस्थितीमध्ये होते तर श्रीनगर मध्ये जाऊन स्वतः ते परिस्थितीचा आढावा घेत आहेत राज्य सरकार कशा पद्धतीला सुरक्षा आहे राज्य सरकारच्या बाबतीमध्ये त्या आता सगळीच यंत्रणा केंद्र सरकारची यंत्रणा राज्य सरकारची यंत्रणा याबाबतीत अलर्ट झालेली आहे त्या बाबतीत पुन्हा अशा घटना घडू नयेत याबद्दल निश्चित प्रकारे काळजी घेतली जात आहे इंदापुरामध्ये आज खरंतर आशोको आंदोलन केलं जाते वीर श्री मालवीराजे भोसलेच्या जी घडी आहे राजेंची त्या ठिकाणी जे काय अतिक्रमण झालं ते हटवण्याच्या संदर्भात हे आंदोलन केले जाते मला करून त्या ठिकाणी ज्या ठिकाणी चांचली बाबांचा दर्गा आहे त्या ठिकाणची जी, जी जमीन आहे अगोदर बहुजन समाजाला दारगा म्हणून होती आणि दोन हजार सतरा मध्ये ती जमीन वक्फ बोर्डाकडे देण्यात आली आणि याच मुद्द्यावर हे आंदोलन केलं जातं याबाबत मी काही माहिती घेतलेली नाही मी खरं तर माहिती घेऊन बोललेलं अधिक योग्य होईल अधिक छत्रपती कारखान्याच्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत जवळपास चारशे तीस उमेदवारांच्या मुलाखती आहेत आता मुलाखती अजितदादा पवार साहेब मुलाखती घेत आहेत तर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आता ठरलेलं आहे की एकत्र सगळ्यांनी येऊन जाचक बापू वगैरे सगळ्यांनी एकत्र येऊन एक चांगला सर्वसामावेश पॅनल करायचा शेतकरी पॅनल करायचा आणि निश्चित त्याचा आपल्याला सगळ्याला त्या बाबतीमध्ये अजितदादा योग्य तो निर्णय घेतील मला दादा बोलवतोय